नमस्कार, Nisha's home kitchen Nashik तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत फिश करी. तर चला मग बनवायला सुरुवात करू. तर सर्वात पहिले तर आपण हे मासे मॅग्नेट करण्यासाठी ना ते मीठ आणि हळद लावून घेऊ आपण त्याला, आणि स सोबत आहेत ना त्याला लिंबू पण लावून घेऊ आपण. तर काय करू आता इथे, तर हे आहेत ना ही वाम आहे गावठी, तर याला गावठी मासे बोलतात, वाम बोलतात याला. तर ती ही वाम आहे. तर ही साधारण अर्धा किलो वाम घेतलेली आहे. तर त्याचा आपल्याला फिश रस्सा बनवायचा आहे, फिश करी बनवायची आहे. तर त्यासाठी ना मी इथं मॅग्नेट करायला हे बघा हे लिंबू घेते. तर हे बघा आता इथे आपण काय करणार आहे, याच्यामध्ये हळद टाकून घेणार आहे आणि आपण याच्यामध्ये मीठ पण टाकून घेणार आहे. तर त्यासाठी ना जास्त असं मीठ वगैरे इथं जास्त नाही टाकायचं आहे. तर एक चम्मच इथं मी मीठ इथं घालून घेते आहे थोडंसं वरती. तर जेव्हा भाजी बनवणार ना तर त्यावेळेस हे लक्षात ठेवून मग आपण त्या करीमध्ये मीठ घालायचं आहे. तर इथं मी आता याच्यामध्ये हळद घालून घेते साधारण अर्धा चम्मच. आणि याच्यावरती ना मॅग्नेट करायसाठी लिंबूचा रस घालून घेते. आता इथं मी हे लिंबू पिळून घ्यायचं आहे. तर एक ते दीड लिंबू इथं घालून घ्यायचं, हवा तेवढा रस लिंबाचा. लिंब लिंबू घालणं गरजेचं आहे, त्याने खूप छान टेस्ट येते आणि हे मॅग्नेट व्हायला पण मदत होते. तर तुम्ही याच्यामध्ये ना जे कोकम असतं ना ते पण घालू शकता. आणि इथं इथं मी लिंबाचा रस पण करून ठेवलेला आहे. तर हे बघा, तर याच्यामध्ये हा रस थोडासा घालून घेते. एक लिंबू घातला आहे मी आणि परत एक लिंबाचा रस, असं दोन लिंबाचा रस म्हटलं तरी चालेल, इथं घालून घेतलं आहे. आणि हे ना व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला हे साधारण अर्धा तासात हे असंच ठेवायचं आहे आपल्याला. तर हे अर्धा तासासाठी मी असं याच्यावरती एक झाकण ठेवून तसंच ठेवती हे. आणि तोपर्यंत आपण आहेत ना मसाला तयार करू. आणि मसाला पण आहेत ना आपण पाट्यावर वाटणार याचा. तर हे बघा याच्यावर झाकण ठेवून देते. आता आहेत ना आपण हे मसाले आहेत ना सर्व हे मसाले भाजून घेणार आहे. तर मसाले भाजण्यासाठी आधी काय करायचं आहे, आपण जे खोबरं आहेत ना ते खोबरं इथं भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा हे वल्ल खोबरं आहे, वल्ल खोबरं मी किसून घेतलं आहे. आणि किसून जर घेतलं ना भाजायला तर ते द आपल्याला दळायला किंवा पाट्यावर जरी वाटायचं असेल ना तर त्याला वाटायला सोपं जातं. त्यासाठी ना हे असं थोडंसं किसून घेतलं का चांगलं असतं. तर व्यवस्थित असं भाजून घ्यायचं, जास्त काळा वगैरे नाही करायचं आहे. तर हे
खोबरं इथं भाजून घ्यायचंय.
हे बघा, खोबरं जास्त आपल्याला असं ब्राऊन वगैरे म्हणजे जास्त असं काळा नाही करायचं आहे, ब्राऊन करायचं आहे इथं आपल्याला. तर छान मस्तपैकी असं व्यवस्थित भाजून घ्यायचं. तर आपण काय करणार आहे आता, हे मसाले आहेत ना पाट्यावरती वाटणार आहे आपण. तर पाट्यावरची चव काहीतरी वेगळीच असते, एकच नंबर लागते, भन्नाट चव लागते पाट्यावरची जर मसाला वाटून घेतला आपण तर. तर त्यासाठी मी काय केलं आहे की हे खोबरं आहेत ना असं बारीक आपलं किसणीने किसून घेतलं आहे आणि मग भाजून घेते, म्हणजे आपल्याला वाटायला एकदम सोपं जातं. तर आता हे झालं आहे जवळजवळ आपलं खोबरं इथं भाजून. थोडंसं अजून एक मिनिटभर भाजते मी इथं. गॅस थोडासा इथं कमी करायचा, म्हणजे काय होतं तवा जास्त तापलेला असतो ना तर हे जळायला लागतं, तर त्यासाठी थोडासा गॅस इथं बारीक करून घ्यायचा. आणि हे बघा एकदम छान असं मस्तपैकी इथं आपलं हे खोबरं भाजलं गेलं आहे. तर आपण आता हे काढून घेऊ परत ह्याच प्लेटमध्ये. आता आपण आहेत ना इथे हे जे तीळ आहेत ना ते तीळ इथं मी घालून घेते दोन चम्मच. तर तीळ तडतडायला लागले की पटकन भाजतात ते, त्याला वेळ लागत नाही. तर हे बघा असे उडतात जास्त. आणि परत आपण आता इथं ना ह्या डाळ्या घेतलेल्या आहेत आपण, जे आपण भाजकी डाळ पण बोलतो त्याला. तर हे बघा ह्या डाळ्या इथं घालून घ्यायच्या. पण डाळ्या पण व्यवस्थित आहेत ना आपल्याला अशा छानपैकी अशा भाजून घ्यायच्या आहेत, ब्राऊन होईपर्यंत भाजायच्या आहेत आपल्याला ह्या डाळ्या पण. हे बघा आपल्या इथे ही डाळ आहेत ना व्यवस्थित भाजून घ्यायची, थोडीशी अशी ब्राऊन करून घ्यायची आपल्याला, जास्त अशी ब्लॅक वगैरे पण करायची नाही. तर पटकन भाजली जाते डाळ पण इथं, कारण आपला जो हा पॅन आहेत ना तो एकदम असा छान असा तापला गेलेला आहे ना, तर त्याच्यामुळे इथं एकदम पटकन भाजून होतं. तर हे बघा झाली आपली अशी ब्राऊन ब्राऊन ही डाळ आपण भाजून झाली आहे. तर त्या पण आता मी इथं काढून घेते. आता इथं घ्यायचं आहे आपल्याला कांदा. तर कांदा भाजण्यासाठी काय करायचं आहे, थोडंसं तेल घालून घेणार आहे आपण. तेल जर घातलं ना तर खूप असा झटपट कांदा इथं भाजून होतो. तर त्यासाठी मीडियम साईजचे कांदे घेतले चार ते पाच मी. तर हे बघा छोटे छोटेच कांदे होते, मीडियम म्हणजे मोठे पण नाही बोलता येणार, छोटेच कांदे होते. तर छोटे चार पाच कांदे आणि मोठे तुम्ही दोन कांदे जरी घेतलेत ना तरी होतं. तर हे बघा मस्त असा ब्राऊन करून घ्यायचा आहे आपल्याला कांदा, म्हणजे कसं होतं कलर पण छान येतो भाजीला. तर काय होतं आपण जेव्हा चुलीवरती वगैरे भाजतोच ना त्यावेळेस मस्त असे अख्खे कांदे काळे चुलीमध्ये भाजून जर घेतलेत ना एकच नंबर चव लागते. परत ना जेव्हापर्यंत मला माहीत नव्हतं तोपर्यंत मी काय करायची गॅसवरती डायरेक्ट कांदे भाजून घ्यायची, तर ते पण खूप छान व्हायचं. पण जसं मला माहिती झालं आहेत ना की जे आपण डायरेक्टली कांदे भाजतो गॅसवरती, त्या गॅसच्या फ्लेमवरती, तर ते आपल्या शरीरासाठी हानिकारक आहे. त्याच्यापासून जे रसायन निघतात गॅसमधनं, जो गॅस बाहेर पडतो, जे विषारी त्याच्यामधनं जे घटक निघतात गॅसमधले, ते आपल्या शरीराला खूप हानिकारक आहे. तर तेव्हापासून मी अजिबात पण येत ना ह्या गॅसवरती डायरेक्टली काहीच भाजत नाही, भाकरी वगैरे पण. म्हणून ह्या अशा प्रकारे आता कांदा मी याच्यावरती भाजून घेत असती आणि छान असा मस्त ब्राऊन करून घ्यायचा आहे आपल्याला हा कांदा.
हे बघा कांदा आहेत ना आपला असा मस्त असा ब्राऊन झाला आहे, ते थोडासा बाकी आहे तर तो मिनिटभर अजून आपण आता भाजून घेऊ व्यवस्थित आणि मग काढून घेऊ आपण हा कांदा इथे. तर हे बघा कांदा आपल्या इथे आता छान असा मस्तपैकी असा काळसर असा ब्राऊनसर असा भाजून झालाय. तर आपण आता हा कांदा पण इथं काढून घेऊ. तर हे बघा बघू शकता तुम्ही कांदा इथं मी काढून घेतेय. हे बघा छान असा आपण कांदा परत हे जे आहेत ना ह्या डाळ्या कोथिंबीर घेतली आपण इथं, खोबरं भाजून घेतलंय आणि तीळ घेतले. तीळच्या जागी तुम्ही खसखस पण घेऊ शकता. आणि इथे आहेत ना आपला हा जो लसण आहेत ना तो लसण खूप सारा घ्यायचा, म्हणजे थोडं जास्तच लसण घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं वा माशांचा जो वैसवास असतो ना तो इथे येत नाही आणि चव एकच नंबर एकदम भन्नाट लागते जास्त लसणाने. तर हे बघा इथं मी ना एक असा अद्रकचा तुकडा घेतला आहे आणि तो अद्रकचा तुकडा ना ठेचून घेतला आहे. तर तो असा व्यवस्थित वाटून घ्यायचा. आणि हे सर्व मसाले आहेत ना इथं आपल्याला हे जे घेतले आहेत भाजून आपण लसण वगैरे तो पण इथं आपल्याला दळून असा वाटून घ्यायचा आहे. तर हे बघा मस्तपैकी असा वाटून घ्यायचा व्यवस्थित. वाटलं ना की चव खूप छान लागते. असाच सर्व मसाला आपल्याला आहेत ना आता वाटून घ्यायचा आहे. हे बघा हे जे खोबरं वगैरे आहेत ना ते पण सर्व आता वाटायला घेते मी. तर ह्याच प्रकारे हा सर्व मसाला असाच मी वाटून घेते. हे बघा आपला मसाला आहे तर आता वाटत होत आलाय, थोडासा बाकी राहिला आहे, तर हा पण व्यवस्थित असा मी वाटून घेतेय. हे बघा आपला मसाला येत नाही तर असा छान मस्त असा हे बघा एकदम असा बारीक मस्तपैकी असा वाटून तयार आहे. तर आपण आता काय करू, ह्या प्लेटमध्ये आहेत ना काढून घेऊ आपण. तर हे बघा असं व्यवस्थित गोळा प्लेटमध्ये काढून घ्यायचा. आणि हे जे आहेत ना जे मसाला आपण वाटून घेतला आहे तर हे व्यवस्थित असं धुवून त्याचं पाणी वगैरे आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर हे बघा व्यवस्थित हा मसाला वाटून झाला आहे आपला. तर हे सर्व काढून घ्यायचं आहे आपल्याला एकदम व्यवस्थित असं पटकन निघलं जातं ते. तर खूप छान टेस्ट लागते हे असं वाटून वगैरे केल्यावरती. जुनी जी पद्धत असते, जे लोक पुर जुने लोक आहेत ना हे असेच पाट्यावरतीच असे वाटून वगैरे घ्यायचे. तर आता हे झालंय आपलं वाटून. आता हे आपलं बाजूला ठेवूया आपण आणि हा पाटा आहेत ना छान असा स्वच्छ धुवून घेऊ आपण.
आणि मी ना धुण्यासाठी ना हा स्पेशल असा ब्रश केलेला आहे, तर त्या ब्रशने मी इथे स्वच्छ असं धुवून घेते हा पाटा. तर मी पाटा पण इथे बेसिनवरती किचनवरतीच घेतलाय वाटायला, म्हणजे कसं सोपं जातं वाटायला. तर असं व्यवस्थित धुवून परत जसा की तसाच ठेवून देते मी. हे बघा, गॅस चालू करून आणि इथे मी ना एक कढई ठेवतीये. तर कढईत ना थोडीशी तापून देऊ आपण. तापली की मग आपण त्याच्यामध्ये ना तेल घालूया. तेल कोणतंही घाला तुम्ही, तुम्हाला जे तुम्ही जे यूज करतात ते कुठलंही तेल घ्या. तर हे बघा, इथं मी सनफ्लावरचं तेल यूज करते, हे घालून घेते. तर तुम्हाला तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही इथं तेल घालून घ्यायचं आहे. तर इथं मी ना तेल घालून घेतलंय. तर आता याच्यामध्ये ना मसाले घालायचे आपल्याला. हे बघा, आता इथे मी काय करते, जी आपली जिरे आहेत ना ते जिरे घालून घेते इथे. आणि जो आपला लाल तिखट मसाला आहेत ना, म्हणजे लाल मिरची पावडर, तर ती इथं एक चम्मच तिखटानुसार घालून घ्यायची आहे. तर इथं मी एक ते दीड चम्मच घालून घेतली आहे. आणि इथं गॅस कमी करते कारण तेल जास्तच तापलं आहे. आणि आपला जो घरचा काळा मसाला असतो ना तो इथे एक चम्मच घालून घेते. आणि जो करी आपला फिश करी मसाला आहेत ना तो पण मी इथं दीड चम्मच इथं घालून घेते, दीड ते दोन चम्मच. आणि ना लगेच इथे हळद घालतीये. तर हे बघा, हळद आपण त्याच्यामध्ये पण घातलेली आहे. आणि आपला हा कढीपत्ता तर व्यवस्थित असं फ्राय करून घेते. आणि लगेचच हा जो मसाला आपण वाटण करून घेतलाय ना तो मसाला याच्यामध्ये घालून घेते. आणि व्यवस्थित असं आपल्याला हे फ्राय करायचं आहे. हा जो मसाला आहे ना तो आपल्याला व्यवस्थित असं छान शिजवून घ्यायचा आहे, फ्राय करून घ्यायचा आहे हा मसाला. तर बघू शकता, हे बघा मसाला इथे आता फ्राय करून घेते मी मस्तपैकी असं छान. तर इतकं छान असं त्या मसाल्याचा खमंग असा मस्त वास सुटला आहे. तर असा त्याच्यावरती ना थोडंसं तेल येऊपर्यंत आपल्याला हा थोडासा शिजून द्यायचा आहे. तर त्याच्यावरती आपण आता काय करणार आहे, थोडंसं झाकण ठेवणार आहे आपण त्याच्यावरती. आणि हा थोडासा तेल सुटूस तर होऊ देणार आहे.
चेक करू आता आपण की आपल्या मसाल्याला तेल सुटलंय की नाही. तर हे बघा किती छान असं आपल्या त्या भाजीच्या मसाल्याला, आपली फिश करीच्या मसाल्याला इतकं मस्त तेल सुटलंय. तर आपण आता काय करणार आहे, याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहे. तर पाणी पण घालताना येत ना गरम पाणी घ्यायचं आहे. तर हे बघा इथे मी पाणी गरम करून घेतलंय. तर गरम पाणीच इथे यूज करते मी, इथे गार पाणी यूज करायचं नाही. आणि पाणी घालताना पण येत ना हळूहळू इथं पाणी घालून घ्यायचं आहे, कारण की काय होतं मसाला पण गरम पाणी पण गरम आणि मग ते ना असे छिटे वरती असे उडायला लागतात. तर त्यासाठीच ना जेवढी आपल्याला करीची म्हणजे जेवढी आपल्याला पाहिजेत ना थिकनेस म्हणा, किती घट्ट ठेवायचा आहे आणि किती आपल्याला असं पातळ करायचं आहे ना, त्यानुसार आपल्याला इथं हे घालून घ्यायचं आहे पाणी. तर अजून पण येत ना हे मला घट्ट वाटतंय, तर अजून मी याच्यात ना गरम पाणी घालून घेते. तर हे बघा, हे बघा करी आपली अशी ना जो रस्सा आहे तो आपला माशाचा तो उकळायला लागला आहे. तर मला इथं पाणी अजून पण थोडंसं कमी वाटत होतं, तर मी थोडंसं पाणी इथं घालून घेतलंय. हे बघा करी आपली दिसायला इतकी छान दिसते, सुगंध पण इतका छान येतोय नाही बघा, तरी पण त्याला अशी मस्त सुटायला लागली आहे. तर उकळलं इथं आपलं हे आपल्या फिश करीची जो रस्सा आहे तो. तर काय करायचं आहे आता आपण इथे मीठ घालून घ्यायचं आहे. तर मीठ पण घालताना जरासा विचार करून घालायचं आहे मीठ, कारण की आधी पण आपण एक ते दीड चम्मच मीठ घालून घेतलंय. एक चम्मचला पण असं कमी सपाट चम्मच मी इथं मीठ घालून घेतलंय. आणि ना हे जे आपण ठेवलं होतं ना मॅग्नेट करून, हे बघा जे आपण मॅग्नेट करून ठेवले होते ना ते मच्छी, तर बघा इतकी छान मॅग्नेट झाली आहे. तर आपण आता काय करणार आहे, हे जे आहेत ना हा मसाला जो केला आहे ना आपण, हे बघा हे जो रस्सा आहेत ना आपल्या करीचा तो छान असा मस्त त्याला एकदम मस्त असा कलर पण आलाय. हे बघा छान असा मस्तपैकी त्याला तरी आलेली आहे. आणि असं जोपर्यंत हे उकळत आहे ना तेव्हाच आपल्याला याच्यामध्ये हे पीस टाकून घ्यायचे, जे मच्छीचे पीस आहेत ना ते आपल्याला याच्यामध्ये ना उकळीमध्येच घालून घ्यायचे. तर हे सर्व पीस आता इथं मी घालून घेते. हे बघा आपली भाजीला आता इथे ह्या फिश करीला आहेत ना छान अशी उकळी आलेली आहे. तर एक पाच ते सात मिनिट आहेत ना आपण म्हणजे सात ते आठ मिनिट हे शिजून देणार आहे. जास्त शिजून नाही द्यायचं आहे, कारण की काय होतं जास्त जर शिजलत ना हे तर मग फुटतं हे पूर्ण असा गाळ होतो त्याचा. तर जास्त उकळून द्यायचं नाही, याची काळजी घ्यायची आहे. ते सात ते आठ मिनिटच आपण इथे हे शिजून घेणार आहे याच्यामध्ये. आणि हे बघा याच्यामध्ये आता आपण काय करू, ही जी कोथिंबीर आहेत ना हे याच्यामध्ये घालून घेऊ आणि लास्टला पण थोडीशी घालून घेणार आहे आपण. तर ही मिक्स करून द्यायची. हे बघा किती छान याचा कलर आला आहे, एकच नंबर.
बघू शकता किती छान असा याला कलर आला आहे आपल्या फिश करीला, एकच नंबर. आता थोड्या वेळ शिजू दिलं की मग आपण आता याचा परत ही भाजी बघणार आहोत. बघा ह्या प्रकारे जर भाजी बनवलीच नाही पाट्यावरती वगैरे वाटून तर त्याची चव तर एकदम अप्रतिम लागते. असं काही नाही की पाट्यावरतीच वाटून तुम्ही करा, तुम्ही मिक्सरमध्ये पण दळून घेऊ शकता, त्याला पण तेवढीच चव येते. पण पाट्यावरची मजा आणि ती चव काहीतरी वेगळीच असते. तर पाट्यावरचं खाल्ल्याने आहेत ना आपली सेहत पण चांगली असते. तर हे बघा किती छान असं एकच नंबर आपल्या भाजीला असा ह्या फिश करीला कलर आला आहे आणि त्याचा खमंग पण इतका सुटला आहे ना, वाव, एकच नंबर. तर होऊ देऊ आपण थोड्या वेळ. हे बघा ही जी फिश करी आहेत ना इथे बनवून तयार झाली आहे. हे बघा एकदम त्याचा थिकनेसपणा पण इतका छान झाला आहे ना, जशी हवी आहेत ना आपल्याला, जशी आपल्याला जशी पातळ पाहिजे जशी घट्ट, तर एकदम तशीच झाली आहे. तर किती छान त्याला अगदी अगदी एकदम मस्त तरी आली त्याला. तर आता इथे आपण गॅस बंद करूया. आपली खी फिश करी ना इथे बनवून तयार आहे. हे बघा एकच नंबर झाली आहे. आणि इथे आहेत ना आपण आता गॅस बंद करूया. खूप छान असा एकच नंबर कलर आलाय आपल्या फिश करीला. घरच्या तांदळाचा, इंद्रायणी तांदळाचा भात आहे हा. आणि इथनं याच्यामध्ये आपण आता फिश घेऊया. तर एकच नंबर आपली ही फिश करी इथं बनवून तयार आहे, खूपच छान. तर हे बघा, तर आपण याच्यावरती आता रस्सा घेऊया. तर एकच नंबर त्याला छान अशी तरी आलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर हे बघा आपली ही थाळी इथे बनवून तयार आहे. याच्यावरती आपण आता थोडीशी कोथिंबीर वरतून घालून घेऊया. बघा आपली इथं फिश करी बनवून तयार आहे आणि त्याच्यावरती मस्तपैकी लिंबू पिळून घ्यायचं. एकच नंबर, वाव. हे बघा खूप छान आपली अशी फिश करी आणि ही प्लेट तयार आहे. असेच नवनवीन आणि टेस्टी व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात पहिले म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी जे पण व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करत असते ना त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल. तर भेटूया आपण आता पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्थ राहा.